Kala Darpan News.
त्या सावकाराचे अनेक प्रकार उघडकीस, तक्रारदारांनी पुढे यावे. पीडित लोकांचे मोबाईल व गाड्या व्याजाच्या रकमेसह परस्पर विकले. हुपरी येथील गावभाग सुभाषचंद्र बोस मूर्ती परिसरामध्ये एका सावकाराने जुन्या गाड्या व जुने मोबाईल खरेदी विक्रीच्या नावाखाली आपली दुकानदारी मांडली आहे. अनेक चारचाकी व टू व्हीलर जुन्या गाड्या तसेच जुने मोबाईल घाणवत ठेवून दहा ते वीस टक्के व्याजाने पैसे वाटण्याचा सपाटा या खासगी सावकाराने लावला आहे. सदर इसम हा रेंदाळ येथील बिरदेव नगर परिसरात राहतो. त्या व मुल्लानवाडी येथील हॉटेल परिसरामध्ये त्याने चार चाकी व दोन चाकी घाणवट घेतलेल्या गाड्या लावल्या आहेत. या सावकाराने अनेक दोन नंबर धंद्यांमध्ये आपले हातपाय पसरले आहेत. या सावकाराबाबत आम्ही बातमी प्रसिद्ध केली होती. आता या सावकाराबाबत एक वेगळाच गंभीर प्रकार समोर आलाय. दररोज दहा टक्के व्याजाची आकारणी केली जाते. एका महिन्यातच डबल पैसे करण्याचा धंदा या सावकाराने चालू केला आहे. यामुळे आता या सावकाराबाबत अनेक तक्रारी समोर येत आहे. अनेक लोकांचे मोबाईल व गाड्या व्याजापोटी परस्परच विल्हेवाट लावण्याची घटना समोर येत आहे व गाडी मागायला गेले असताना सदर इसमास मारहाण करून जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. या सावकाराबाबत आमच्याकडे गंभीर तक्रारी येत आहेत. तरी अजून काही पीडित लोकांना याच्या विरोधात तक्रारी द्यायच्या असतील तर आमच्यापाशी संपर्क साधावा. साप्ताहिक कला दर्पण संपादक संजय पाटील, mobile number nine nine double two three one nine five five zero. सदर सावकाराविरोधात संयुक्त निवेदन देऊन आंदोलन करण्याचे नियोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त पीडित लोकांनी यामध्ये आपल्या तक्रारी नोंदवून सहकार्य करावे, असे आवाहन साप्ताहिक कला दर्पण संपादक संजय पाटील यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.